आपली ही तोंडलीची भाजी तयार झाली आहे. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्णपणे पहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. अशी आपण एकदम सुकी भाजी बनवलेली आहे, यात कुठलाही बाहेरचा मसाला वापरलेला नाही. नक्की ट्राय करा. नमस्कार. चला आज आपण आणखीन एका नवीन रेसिपीसोबत आलो. तर ही रेसिपी आहे आपली तोंडलीची भाजी. तोंडलीची भाजी बनवत असताना आपण तोंडली कशी कट करायची किंवा कशा पद्धतीने भाजी बनवायची हेही सांगणार आहोत. आणि सगळ्यात अगोदर ह्या तोंडलीचे भरपूर सारे फायदे आहेत. तोंडली आपलं हे पाचनतंत्र व्यवस्थित करते, परत ॲसिडिटी न होण्यास मदत करते. अनेक असे फायदे आहेत जे की या तोंडलीपासनं आपल्या शरीरात ही गुणकारी भाजी म्हणून उपयोगात आणलेली आहे. चला आपण सगळ्यात अगोदर आता ही तोंडली कट करून घेऊयात. कट करत असताना आपण याचे देठ असे काढून टाकायचे आणि आतमधून याला असे दोन तुकडे बनवायचे आहेत. सगळे तोंडली अशा प्रकारे आपण कट करून घेऊयात, किंवा तुम्ही असं चारही तुकडे करू शकता. हे पहा, किंवा तुमच्याकडे वेळ भरपूर असेल तर तुम्ही अशाही पद्धतीने कट करू शकता, जेणेकरून याचे 4 ते 5 किंवा 6 तुकडे होऊ शकतात. हे पहा, तुम्हाला जशा पद्धतीने कट करता येईल तसं करू शकता, काही हरकत नाही. सर्व गोष्टी यामध्ये चालतात. अशा पद्धतीने आपण कट करून घेऊयात. आता पाहू शकता सगळी तोंडली आपली कट करून झालेली आहे. आता आपण इकडे भाजी बनवणार आहोत. चला आता आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण ही टोमॅटो आणि एक कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. ही आपल्याला मिक्सरला घालायची आहे. टोमॅटो आणि कांदा आपण घालूयात. ही कोथिंबीर आपण अशी कट करून घेतलेली नाही, कट करून घेतली तरी चालते, नाही घेतली तरी चालते, कारण मिक्सरला असं बारीकच होतं. हे आपण सर्व साहित्य मिक्सरला घातलं आहे. आता हे आपण बारीक करून घेऊयात. इकडे आपण ही छोटीशी कढाई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. हे आपण तेल घालूयात. आता आपण यात थोडंसं जिरं घालूयात. हे जिरे आपले अगदी तडकून झालेले आहेत. आता आपल्याला हा मिक्सरला काढलेला मसाला घालायचा आहे. हे पाहू शकता, हा मिक्सरला आपला मसाला काढलेला आहे. आता हा घाला.
हे आपण असं छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता हा मसाला आपल्याला शिजू द्यायचा आहे. आता आपल्याला हे चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे जिरं पावडर आणि धन पावडर हे मिक्स आहे, हे घालायचं आहे. यामध्ये आपल्याला हा काळा मसाला घालायचा आहे 1 चमचा. हा घरगुती मसाला आहे आपला. हे छान असं मिक्स करून घ्या. पाहू शकता हा मसाला आपला असा भाजलेला आहे आणि त्याला तेलही मसाल्याने सोडलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ही तोंडली घालायची आहे. ही आपण अशी तोंडली घालूयात. आता हे आपण मिक्स करून घेऊया. हे मिक्स करून झाले आपलं. आपण ही तोंडली अशी तेलामध्ये थोडीशी भाजून घेतलेली आहे. याला आता यामध्ये पाणी घालायचं आहे आपल्याला. अगदी थोडंसं पाणी घाला, हे पाणी घाला. यामध्ये आपण असं थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता हे आपल्याला 2 मिनिटं असं शिजवून घ्यायचं आहे. अगदी याला आपण असं झाकून शिजवणार आहोत आणखीन 2 मिनिट. आता आपण ही प्लेट काढून पाहूयात. यातलं पाणी पूर्णपणे असं कमी झालेलं आहे आणि तोंडली ही आपली अशी शिजलेली आहे. ही बघा, अशी आपली तोंडली शिजवून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचे ही शेंगदाण्याचं वाटण. आपली ही तोंडली शिजल्याच्या नंतरच आपल्याला हे शेंगदाण्याचं वाटण घालायचं आहे. हे घालू शकता तुमच्या आवडीनुसार. हे दोनही चमचे चालू शकतं, एकही चमचा चालू शकतो. आता हे छान असं मिक्स करून घ्या आणि ही भाजी आपली पूर्णपणे तयार झालेली आहे. आता ही आपण काढून घेऊ शकतो. ही आपली अशी तोंडलीची भाजी तयार झाली आहे. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.